पेडगाव केसरी मैदानातील 11व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी भद्रा मारुती प्रसन्न संभाजीनगर मोहिलसे धुमा सुसगाव या गाडीचा 11व्या क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले तास क्रमांक 2 वरती भद्र मारुती प्रसन्न राणावीरा देशमुख वय पहलवान ग्रुप वय आणि डीएसपी ग्रुप यांचा या ठिकाणी डावीला सरपंच पाहिला आणि त्याच्या जोडीला श्रुती सुनील भोये गोलवे याची या ठिकाणी टिटवी पाहिले. सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच आणि टिटवीची गाडी. सुंदर अशी गाडी आणि छोट्या ड्रायव्हरना ते आजच्या मैदानातील 11 नंबरचे मानकरी ठरले.
पेडगाव केसरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्रातलं तसेच अखंड हिंदुस्थानातलं सर्वात मोठं मैदान आणि या मैदानातील 10व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 11 वरून पाहिली गाडी मा तुळजा भवानी प्रसन्न कुमारी सर्वज्ञ अमोल दादा गायकवाड वडकी या गाडीचा 10व्या क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड साहेबराव गायकवाड यांचा या ठिकाणी हरण्यावर छोटा गलास पाहिला आणि त्याच्या जोडीला इंजिनियर राहुल साळके पेठनाका समीर बाया इस्लामपूर आणि सचिन शेटगरत वरचे ओले यांचा या ठिकाणी माणिकराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली हरण्या आणि माणिकरावची. सुंदर अशी गाडी आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी त्या भव्य आणि दिव्य मैदानातील 10 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पेडगाव केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी कुमार कार्तिकी किरण राऊत बदलापूर या गाडीचा 9व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजवीला पाहिला कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर अमोल पलवान वाटेगाव याचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्या जोडला टगा ग्रुप कुदेवाडी SK group Chikhale Padve यांचा या ठिकाणी तेजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि तेजाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि बालूडावर मांडवेकरांनी ती आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पेडगाव केसरी मैदान आणि या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी श्री तळेश्वर प्रसन्न कुमारी आयेशा एनडी शेठ पाटील गुरुदुल मुंबई आणि सरकार ग्रुप निवडी या गाडीचा 8व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला प्रणव किसन शिंदे मोराळे मायणी मोराळे मायणीकरांचा या ठिकाणी सम्राट पळाला आणि त्याच्या जोडला पाहिला कुमारी आयशा एनडी शेठ पटेल मुंबई नेवरेकरांची दादा रायफल पाहिले. सुंदर अशी गाडी पाहिली सम्राट आणि रायफलची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्कुडावर अपसिंगकराने ती आजच्या मैदानातील 8 नंबरच्या मानकरी ठरले.
पेडगाव केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी आई गावदेवी प्रसन्न कापडी सिद्धी प्रसन्न प्रथमेश वैभव सेठ मोळे कुलगाव बदलापूर या गाडीचा 7व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाल उजवीला पाहिला प्रथमेश भैया शेठ मुठे बदलापूर रिद्धी सिद्धी भगवान शेठ मोरगाव यांचा या ठिकाणी महबूब पाहिला आणि त्याच्या जोडा बादल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली महबूब आणि बादलची गाडी. सुंदर अशी गाडी आणली हालुडावर मोरगावकरांनी त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित पेडगाव केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वरून पाहिली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस श्रीकन्या प्रमोद सेठ घोले पाटील मोहम्मदवाडी, घोले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी आणि वडूजकर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले, घरचा साज पाहिला, उजवा पाहिला जी हनुमान तालीम संघ प्रमोद गुले पाटील यांचा या ठिकाणी पक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला बऱ्याच दिवसातून या ठिकाणी विश्रांती घेऊन या ठिकाणी फायनल पात्र झाला असा या ठिकाणी वडूजकरांचा महाकाल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, पक्षाने महाकालची गाडी ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या मैदानामध्ये 4 आणि 5 दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली आणि त्या लढतीमध्ये पंचांनी दोन्ही गाड्यांना या ठिकाणी सामना दिला. 4 आणि 5 ची रक्कम एकत्र केली जाईल, दोघांना समान विभागली जाईल आणि 4 आणि 5 नंबरचं जे चषक आहे त्यासाठी चिठ्ठी टाकली जाईल. त्या दोन गाड्या अशा आहेत. तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी कुरवडी या गाडीचा चौथा आणि पाचवा विभागून आला. आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव या गाड्यांचा चौथा आणि पाचवा विभागून आला.
सुंदर असा या ठिकाणी दोन गाड्या पाहिल्या, 5 वरती पाहिले मनोहर चव्हाण पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी गावचा साज ओम्या आणि हरण्या. सुंदर अशी या ठिकाणी ओम्या आणि हरण्याची गाडी आणली विठ्ठल ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकर आणि 8 नंबर तासावरती गाडी पाहिली कुमारी शौर्य दौलत गोवेकर लोणंद विराज शिवाजी पाटील पडलेगाव यांचा या ठिकाणी फजीरराव पाहिला आणि त्याच्या जोडीला छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी खंडू पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली फजीरराव आणि खंडूची गाडी. सुंदर अशी गाडी आणली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी. दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन.
बैलगाडी शौकीन आणि बैलगाडी चालक मालक तसेच समस्त शेतकरी यांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून जे मैदान या ठिकाणी ख्याती पावलं ते समस्त पेडगावकरांचं मैदान. आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला पहलवान विराज नाना पिसे पडारवाडे, पहलवान विजय कोबरे शिरवा, नारायण विठ्ठल केंद्र सरपंच यांचा या ठिकाणी 4x4 Gaja पाहिला आणि त्याच्या जोडीला आनंद तारेकर वैभव पाटील मानगडकर, मानगडकरांचं वादळ पाहिलं. सुंदर अशी गाडी पाहिली, गजा आणि वादळची गाडी. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 3 नंबरची मानकरी ठरली.
पेडगावकरांचं सुंदर असं मैदान आज संपन्न झालं आणि उद्या आदत साहेब दोन निकाल देण्यापूर्वी उद्याचे इंटिमेशन लक्षात घ्या. उद्या सकाळी 7 वाजता मैदानाला सुरुवात होणार आहे आणि 7:30 वाजता गटाला सुरुवात होते, लक्षात घ्यायचं आहे. आपण लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे. आणि पेडगावकरांचं बैलगाडी शौकीनांच्या मनावरती आदिराज्य गाजवणारं जे मैदान झालं, ज्या पेडगावकरांनी आज या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्राला एक वेगळी दिशा दिली आणि 1000 गाड्यांचं मैदान 6 वाजायच्या अगोदर फायनल घेऊन एक इतिहास केला. त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी पेडगाव केसरी आणि बैलगाडी शौकीनांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान. या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 10 वरून पाहिली गाडी जय हनुमान प्रसन्न सार्थक विजय पाटील आगाशिवनगर भिंग या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे यांचा या ठिकाणी बस सुंदर पाहिला आणि त्याच्या उजवीला पाहिला सार्थक विजय पाटील आगाशिवनगर कारगिल ग्रुप हेरुटणे गंगाराम माळी बोपर आणि मुन्ना घोरपडे विंगकर यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि सुंदरची गाडी, सुंदर गाडी आणली अमरनगर ओट करणे त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
पेडगावकरांचं सुंदर असं मैदान, ज्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं सालाबादप्रमाणे सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव केसरी. परंतु बैलगाडी मालकांनी या भव्य आणि दिव्य मैदानाला बैलगाडी शौकीनांच्या मनातलं हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून या ठिकाणी नाव दिलं आणि असं ऐतिहासिक मैदान वेळेत पूर्ण केलं पेडगावकरांनी, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि आजच्या 2024 पेडगाव केसरी लोकांच्या हृदयातील हिंद केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला. मागील वर्षी या ठिकाणी पेडगावकरांचं मैदान झालं होतं. 2023चा या ठिकाणी 1 नंबरचा मानकरी आणि 2024चा 1 नंबरचा मानकरी उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित धुमाळ सुसगाव, सचिन शेटगरत वरचेवले आणि अर्णव सोळंके सुसगावकर याचा या ठिकाणी बकासुर पाहिला आणि त्याच्या जोडला मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर याचा या ठिकाणी लखन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, बकासूर आणि लखनची गाडी, सुंदर अशी गाडी आणि बबलू चाचाना त्याच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, आजच्या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिली ते सातेवाडी ग्रामस्थ, युट्यूबवाले, झेंडा पंच, समालोचक सगळ्यांचं, त्याचबरोबर.